VrushabhRashi डिसेंबर 2025 वर्षाचा शेवटचा महिना सुखाचा महापर्व ठरणार. ब्रह्मदेव देणार तीन मोठे वरदान. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. डिसेंबर 2025 हा वृषभ राशीसाठी फक्त कॅलेंडरवरील शेवटचा महिना नाही, तर तुमच्या आयुष्यातील एका लांब रात्रीनंतर पहाट फुलणारा क्षण आहे. वर्षभर तुम्ही ज्या संघर्षातून गेलात, मनातील गोंधळ, आर्थिक ताण, नात्यांत आलेली दुरावलेली शांतता आणि स्वतःच्या क्षमतांना सतत सिद्ध करण्याची धडपड, या साऱ्या गोष्टींना आता ब्रह्मदेव स्वतः पूर्णविराम देणार आहेत. जे अडकलं होतं ते सुटणार, जे दूर गेलं होतं ते परत येणार आणि जे तुमच्या हातातून निसटलं होतं ते पुन्हा दृढ होऊन परत मिळणार. हा महिना इतका शुभ, इतका परिवर्तनशील आणि इतका शक्तिशाली आहे की ज्या व्यक्तीने खरोखर मेहनत घेतली आहे, ज्याचं मन स्वच्छ आहे आणि ज्याने संयम सोडला नाही, त्या प्रत्येक वृषभ राशीच्या व्यक्तीच्या आयुष्यात तीन मोठी वरदानं स्वयंसिद्ध होऊन प्रकटणार आहेत. हा महिना ब्रह्मदेवानी तुमच्या कर्माचे दरवाजे अखेर पूर्णपणे उघडण्याची वेळ आहे. तुमच्या पाठीमागे बराच काळ शांतपणे चालू असलेला दैवी खेळ आता वास्तविकतेच्या रूपात तुमच्यासमोर येणार आहे. ही कथा फक्त राशीभविष्य नाही. हा महिना तुमच्या नशिबाचा नवा अध्याय का ठरणार आहे, कोणते तीन वरदान तुमच्या जीवनात उलथापालथ घडवणार आहेत, कोणत्या दिवशी कोणता बदल होणार आहे आणि का वृषभ राशीला 2025चा शेवटचा दिवस वर्षातील सर्वात आनंदाचा दिवस ठरणार आहे, हे सर्व जाणून घेतल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही. तुमच्या आयुष्यातले पुढील 31 दिवस कसे तुम्हाला आर्थिक, भावनिक आणि आध्यात्मिक पातळीवर बदलून टाकतील, हे समजून घेण्यासाठी हा लेख किंवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण तुम्ही या महिन्यात अनुभवणार आहात ते फक्त चांगले दिवस नाहीत, ते आहे नशिबाची पुनर्लेखनीची प्रक्रिया. डिसेंबर 2025 मधील ग्रहस्थितीचा मोठा खेळ. डिसेंबर 2025 हा वृषभ राशीसाठी अभूतपूर्व ग्रहयोगांचा महिना आहे. वर्षभर तुमच्या राशीच्या पंचम, सप्तम आणि दशम भावामध्ये ग्रहांनी थोडी कठीण खेळी केली होती, पण आता त्याच ग्रहांचा मार्ग पूर्णपणे बदलतो. जणू विश्वाने तुम्हाला अखेर अनुमती दिली आहे, आता तुमचा काळ सुरू. 1. शुक्र ग्रहाची बलदायक स्थिती, आकर्षण, संधी आणि नशिबाचा उदय. वृषभ राशीचा स्वामी शुक्र स्वतःच्या घरात शक्तिशाली होत आहे. शुक्राचे पोकळ स्थान बदलून आता तो तुमच्या राशीला थेट सकारात्मक ऊर्जा देतो. याचा परिणाम आर्थिक स्थिरता, नात्यांत ऊब, करिअरमध्ये सकारात्मक दृष्टिकोन, सौभाग्य वाढ, प्रत्येक निर्णयात गोड परिणाम. शुक्र म्हणजे जीवनाचे सौंदर्य आणि डिसेंबरमध्ये हे सौंदर्य प्रत्यक्ष आयुष्यात उतरते. 2. गुरुचा विस्तार करणारा दृष्टियोग, अडथळे तोडून प्रगतीचा मार्ग. गुरुचा दृष्टियोग हा या महिन्यातील सर्वात मोठा वरदान आहे. गुरु तुमच्या करिअर, शिक्षण, परदेश संधी, व्यवसाय आणि निर्णयांमध्ये प्रकाश टाकतो. गुरुचा प्रभाव, मोठा धनलाभ, प्रतिष्ठा वाढ, योग्य ठिकाणी योग्य लोकांची भेट, अनेक महिन्यांपासून चाललेले अडथळे एकाच क्षणात हटणे. 3. शनीचा स्थिर आशीर्वाद, जबाबदाऱ्या वाढेल परंतु फळही अबाधित. शनी वृषभ राशीसाठी अडथळे निर्माण करत नव्हता, पण विलंब मात्र वाढवत होता. डिसेंबरमध्ये शनीचा प्रभाव स्थिर आणि अनुकूल होतो. याचा नक्की काय उपयोग? तुमच्या निर्णयांना वजन मिळेल. वरिष्ठ व्यक्ती तुमच्यावर विश्वास ठेवतील. जे तुम्हाला कमी लेखत होते त्यांना तुमची किंमत दिसेल. संयमाला फळ मिळेल. 4. बुधाची संवाद शक्ती, जुने गैरसमज विरघळवणारा योग. बुध मागील काही महिन्यात थोडा प्रतिकूल होता. डिसेंबरमध्ये बुध स्थिर होताच तुमच्या नात्यांत प्रकाश पडतो. यामुळे संभाषण स्पष्ट होईल, गैरसमज मिटतील, निर्णय घेताना मन स्थिर राहील, कागदपत्रातील विलंब सुटतील. 5. सूर्याचा विशेष प्रभाव, आदर मिळवण्याचा काळ. सूर्य तुमच्या प्रतिष्ठेचा कारक आहे. डिसेंबरमध्ये सूर्य तुमच्या यशाचे दार उघडतो. सूर्याचे परिणाम: नाव, मान, आदर, करिअरमध्ये प्रगती. लोक तुमच्या शब्दांना महत्त्व देतील, आत्मविश्वास वाढेल. या सर्व ग्रहांची एकत्रित खेळी अशी आहे की जिथे वर्षभर संघर्ष होता तिथे मार्ग मोकळा होतो, जिथे अंधार होता तिथे प्रकाश पडतो, जिथे शांतता होती तिथे बदलाची हालचाल सुरू होते. ब्रह्मदेव देणार तीन मोठे वरदान. वृषभ राशीवर डिसेंबर 2025 मध्ये ब्रह्मदेवांची विशेष कृपा का होते? यामागे एक मोठा दैवी संकेत आहे. गेल्या 10 ते 11 महिन्यांपासून तुमचे ग्रह जणू एका छुप्या तपस्येत होते. आव्हाने, विलंब, अनिश्चितता आणि मनातील संघर्ष हे सगळं जणू एका तयारीचा काळचा भाग होता. आता ही तपस्या पूर्ण झाली आहे. त्यामुळे ब्रह्मदेव तीन अद्वितीय वरदानांचा वर्षाव करणार आहेत, ज्यांचा प्रभाव फक्त डिसेंबरपुरता मर्यादित नसून 2026 ते 2029 पर्यंत चालू राहणार आहे. पहिले वरदान, नशिबाचा प्रचंड जागर, आर्थिक संघर्षाचा अंत, समृद्धीचा उगम. हे वरदान आर्थिक पातळीवर तुमच्या जीवनाला पूर्णपणे स्थिर करणारे आहे. वृषभ ही पृथ्वी तत्वाची रास असल्यामुळे आर्थिक सुरक्षितता ही तुमची सर्वात मोठी गरज असते. गेल्या काही महिन्यात अचानक खर्च, अडका, कागदपत्रांमध्ये होणारा विलंब, अपेक्षित लाभ मिळण्यात झालेली मंदी यामुळे मनात अस्वस्थता निर्माण झाली होती. पण आता ग्रहस्थिती मूळधन आणि कर्मफल ॲक्टिव्ह करणार आहे. जिथे महिनोन महिने अडथळे येत होते ते आर्थिक निर्णय अचानक मंजूर होणे, बँक, सरकारी विभाग, कागदपत्रे, जमीन जुमला यासंबंधीचे प्रश्न सुटणे, एखाद्या अनपेक्षित स्रोताकडून धनप्राप्ती, जुने कर्ज किंवा देणी परत मिळण्याची वेळ, नोकरीमध्ये उच्च पदासोबत येणारी वाढीव जबाबदारी, व्यवसायातील मंदी पूर्ण थांबणे आणि नवे ऑर्डर्स मिळणे. डिसेंबरमध्ये घेतलेला आर्थिक निर्णय पुढील 3-4 वर्षे स्थिरता देईल. हा नशिबाचा जागर अचानक येतो, जणू दीर्घ अंधारानंतर अचानक सूर्यकिरण खिडकीतून घरात येतात, तसे वर्षाचा शेवटचा महिना तुम्हाला पुन्हा उभे राहायला मदत करणार आहे. दुसरे वरदान, नात्यांचा पुनर्जन्म, मनातील वेदना विरघळणार, तुटलेले धागे जोडले जाणार. वृषभ राशी भावनिक पातळीवर खूप खोलवर प्रेम करते, पण गेल्या काही महिन्यात मनात झालेली थकवा, गैरसमज, शांतता आणि अंतर या नात्यांमध्ये एक थंडपणा निर्माण झाला होता.
तुम्ही बोलू इच्छित होता, पण शब्द सापडत नव्हते. तुम्हाला जवळचे लोक समजावेत अशी इच्छा होती, पण तेही शांत होते. डिसेंबर हा त्या भावनिक संघर्षाचा क्लायमॅक्स बदलतो. ब्रह्मदेवांचे दुसरे वरदान मन आणि हृदयाच्या ऊर्जांना संतुलित करते. जोडीदार किंवा प्रिय व्यक्तीसोबत झालेले गैरसमज पूर्णपणे मिटणे. दूर गेलेली व्यक्ती अचानक स्वतःहून संवाद साधणे. कुटुंबात शांतता, सहकार्य आणि प्रेम वाढणे. ज्येष्ठ व्यक्तींकडून पाठिंबा प्राप्त होणे. चुकीच्या लोकांपासून दूर जाण्याची आणि खऱ्या व्यक्तींची निवड करण्याची क्षमता वाढणे. विवाहासाठी योग्य वेळ, प्रस्ताव येण्याची शक्यता. भावनिक जखमा हळूहळू बऱ्या होण्याची सुरुवात होणे. हे वरदान वृषभ राशीच्या मनाला तुटलेले धागे पुन्हा जोडण्याची ताकद देते. हा महिना हृदयाला शांतता आणि घराला स्थैर्य देणारा आहे. तिसरे वरदान, करिअर आणि प्रतिष्ठेचा महाशिखर. तुम्हाला ज्याची वाट होती तो ब्रेकथ्रू. डिसेंबर 2025 हा तुमच्या करिअरचा टर्निंग पॉइंट महिना आहे. वृषभ लोक मेहनती, सातत्यपूर्ण आणि स्थिरतेवर विश्वास ठेवणारे असतात. पण 2025मध्ये अनेकदा अशा गोष्टी झाल्या ज्यामुळे तुमच्या प्रतिभेला योग्य व्यासपीठ मिळत नव्हते. ब्रह्मदेवांचे तिसरे वरदान म्हणजे प्रतिष्ठा आणि करिअरचा तेजोदय. महत्त्वाचे व्यक्ती तुमच्या कामाकडे लक्ष देतील. वरिष्ठांकडून कौतुक आणि नवीन जबाबदाऱ्या मिळणे. पदोन्नतीची शक्यता अत्यंत प्रबळ. स्पर्धा परीक्षा, परदेशातील संधी, नवे करार यांच्यात यश. स्वतःचा व्यवसाय विस्तारण्यासाठी योग्य काळ. नवीन क्षेत्र, नवीन प्रोजेक्ट, नवे पद बदल सकारात्मक. तुमचा निर्णय प्रभावी ठरणार आणि लोक तुमचा सल्ला मानतील. या वरदानाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे तुमच्याबद्दल बनलेली चुकीची धारणा तुटेल आणि लोक तुमचे खरं सामर्थ्य पाहतील. हा क्षण प्रत्येक वृषभ राशीतल्या सशक्त नेतृत्वाला जागा आणणारा आहे. हे तीन वरदान तुमच्या जीवनात एकत्र प्रकट होतात तेव्हा पैसा वाढतो, मन शांत होतं, प्रतिष्ठा उंचावते आणि भविष्यासाठी मजबूत पाया तयार होतो. डिसेंबर 2025 हा तुमच्यासाठी पुनर्जन्माचा महिना आहे. डिसेंबर 2025 वृषभ राशीसाठी आणखी विशेष घटना. हे तीन वरदानांव्यतिरिक्त काही घटना वृषभ राशीला या महिन्यात विशेष परिणाम देणाऱ्या आहेत. 1. जुनी प्रलंबित कामे अचानक सुटण्याची वेळ. जमिनीचे कागदपत्र, बँकेचे काम, कोर्ट केस, सरकारी मंजुरी, घर बांधणी, कौटुंबिक परवानगी, जे काही अनेक महिन्यांपासून थांबलेले होते ते अचानक वेगाने मार्गावर येतील. तुम्ही प्रयत्न करत होता, पण वेळ तुमच्या बाजूने नव्हती. आता तो वेळ बदलतो. 2. घरात शुभकार्याचे संकेत. घरात एखादे मोठे कार्य, गृहप्रवेश, साखरपुडा, लग्न, नवी खरेदी, वाहन, व्यवसायाची स्थापना याचे संकेत दिसतील. ही घटना फक्त योग नाही, तर ब्रह्मदेवांचे कर्मफल ॲक्टिव्ह झाल्याचे चिन्ह आहे. 3. मानसिक थकव्याचा पूर्ण अंत. वृषभ राशी मनात खूप दडपण ठेवते, कधी ते व्यक्तही करत नाही. डिसेंबर त्यांना शांतता, जागृती, आत्मविश्वास, दिशा, मानसिक पुनर्जन्म प्रदान करते. मनातून भार उतरल्यासारखे वाटेल. 4. चुकीच्या लोकांपासून मुक्ती. हा महिना तुमच्या जीवनातून काही लोकांना दूर नेईल. ते जरी जवळचे असले तरी त्यांच्या ऊर्जेमुळे तुम्ही थकून जात होता. ही वेदना तात्पुरती असली तरी फायदा कायमचा असेल. 5. आरोग्याच्या बाबतीत चांगली सुधारणा. जुन्या समस्या, थकवा, हॉर्मोनल असंतुलन, झोपेचे ताण या सर्वांकडून मुक्ती मिळेल. ऊर्जा वाढेल, शरीर स्थिर होईल.
6. प्रवासाची शक्यता, विशेषतः करिअर, सरकारी काम, कुटुंब किंवा तीर्थयात्रा कारणाने. हा प्रवास तुमच्यासाठी शुभच असेल. 7. एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीची भेट. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात दीर्घकालीन परिवर्तन आणणारी ठरेल. व्यवसाय, करिअर अथवा नात्यांच्या दृष्टीने ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे संपूर्ण डिसेंबर महिना वृषभ राशीसाठी काय बदल, शांती, शक्ती, समृद्धी, प्रतिष्ठा आणि नशिबाचा जागर यांचा महापर्व ठरणार. डिसेंबर 2025 हा वृषभ राशीसाठी फक्त वर्षाचा शेवटचा महिना नाही, तो तुमच्या आयुष्यातील एका मोठ्या अध्यायाचा पूर्णविराम आणि नव्या अध्यायाची सुरुवात आहे. गेल्या काही महिन्यात तुम्ही ज्या अडथळ्यात अडकलात, ज्या संघर्षाचा भार तुम्ही मनात वाहिला, ज्या लोकांनी तुमचा गैरफायदा घेतला किंवा ज्यांनी तुमच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले, त्या साऱ्या अनुभवांनी एकच गोष्ट सिद्ध केली: तुम्ही अजूनही उभे आहात आणि हेच तुमचे सर्वात मोठे सामर्थ्य आहे. या महिन्यात ग्रहस्थिती, दैवी ऊर्जा आणि ब्रह्मदेवांची कृपा एकत्र येऊन तुमच्यासाठी अशी वेळ तयार करतात जी वर्षानुवर्षे परत येत नाही. तुम्ही केलेली मेहनत, केलेले त्याग, सहन केलेली वेदना याचे सर्व अर्थ आता फळ देण्यासाठी तयार आहे. पहिले वरदान तुमच्या आर्थिक पायाला दृढ करते. जी गोष्ट तुम्हाला वर्षभर अस्थिरतेत ठेवत होती, ती आता स्थिरतेच्या दिशेने जाते. तुमच्या हातात पैसे, संधी आणि सुरक्षितता पुन्हा परत येते. दुसरे वरदान तुमच्या मनाला आणि नात्यांना शांती देते. जिथे दुःख होतं तिथे शांतता येते, जिथे अंतर होतं तिथे प्रेम आणि समजूत वाढते. ज्यांनी तुम्हाला दूर केलं होतं तेच लोक पुन्हा तुमच्या महत्वाला ओळखतील. तिसरे वरदान तुमच्या प्रतिष्ठेला आणि करिअरला आकाशाला भिडणारा धक्का देते. तुमच्या कामाची किंमत कळते, तुमच्या आवाजाला वजन मिळते, तुमच्या निर्णयातून यश फुलतं. या तीनही वरदानांचा मिळून निर्माण होणारा परिणाम असा आहे की डिसेंबर 2025 हा तुम्हाला 2026 ते 2029 पर्यंतची सुवर्ण
दिशा देणारा नशिबाचा महामार्ग बनणार आहे. हा महिना तुमच्यासाठी जुनं संपवणारा, नवं उघडणारा, मन शांत करणारा, नशीब जागवणारा आणि तुमच्या क्षमतांना योग्य स्थान मिळवून देणारा आहे. तुम्ही ज्या संघर्षातून गेलात त्यातील प्रत्येक अश्रू, प्रत्येक वेदना, प्रत्येक शांतता याचा अर्थ होता. ते सर्व तुमच्या आजच्या उगवत्या भाग्याची तयारी होती. ब्रह्मदेवांची योजना कधीच चुकीची नसते. ती वेळ घेते, पण जेव्हा फळ देते तेव्हा ते फळ आयुष्य बदलून टाकतं. डिसेंबर 2025 हा तुमच्या आयुष्यातील बदलाची सील मोहर असलेला महिना आहे. हे फक्त राशी भविष्य नाही, ही तुमच्या नशिबाची पुनर्लेखन प्रक्रिया आहे. आता फक्त एकच गोष्ट करायची आहे, या महिन्यात आलेल्या संकेतांवर विश्वास ठेवायचा आणि पुढे चालत राहायचं, कारण विश्वाचा संदेश स्पष्ट आहे. वृषभ राशीचा काळ अखेर सुरू झाला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिखायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.